नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री रामेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण व ध्वजारोहण सोहळा. सर्व भाविकांना कळविण्यात आनंद होत आहे की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक पुण्यनगरीत निवृत्तीनगर आडगाव शिवार साकार पार्क रो हाऊस व शिवकमल फ्लोर मिल जवळ जत्रा हॉटेल समोर पंचवटी नाशिक येथे श्री रामेश्वर महादेव प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपण सहकुटुंब या सोहळ्याला उपस्थित राहून सोहळ्याचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. शुक्रवार दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी मिरवणूक सकाळी आठ वाजता संपूर्ण देवस्थापना मूक महादेव पिंड धान्य निवास इतर दुपारी तीन वाजेपर्यंत व शनिवार दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता देवस्थापना होमपूजा महादेव पिंड जलनिवास दुपारी तीन वाजेपर्यंत, रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मिरवणूक नंतर मूर्ती स्थापना कलशारोहण जय रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते व प्राणप्रतिष्ठा ज्योतिविद घोडा शास्त्री परवीन कुलकर्णी जगन्नाथ शास्त्री यांच्या शुभ हस्ते होणार आहे. मोलाचे सहकार्य माननीय आमदार राहुल भाऊ ढिकले, माननीय श्री उद्धव बाबा निमसे, माननीय सभापती तथा नगरसेवक माननीय नगरसेविका शीतलताई नितीन माडुदे तथा माजी सभापती पंचवटी विभाग समाजसेवक दिलीप निमसे, समाजसेवक माननीय श्री गणेश माडोदे, आडगाव फाउंडेशन अतुलदादा मते पाटील, ज्येष्ठ नागरिक संघ जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, सर्व महालक्ष्मी नगरातील महिला मंडळ, युवा नेतृत्व, परिसरातील सर्व ग्रामस्थ हा या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहे. मंदिराची माहिती जागतिक न्यूज नेटवर्कचे महाराष्ट्र प्रतिनिधी यशवंत शिरसाट यांनी स्थानिक मंदिर कमिटीशी व रहिवाशांची मुलाखत घेतली असता स्थानिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षा सौ ललिता देवरे व श्री गांगुर्डे सर यांनी सविस्तर माहिती देऊन स्थानिक रहिवाशांच्या व कार्यकर्त्याच्या योगदानाशिवाय हे घडले नसते, त्यामुळे सर्वांचे आभार मानले.
निवृत्तीनगर जत्रा हॉटेलच्या समोर पंचवटी या विभागात श्री रामेश्वर महादेव या मंदिराच्या प्रांगणात भव्य दिव्य असं मंदिर आपण या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या अपार कष्टातून उभे केलेले आहे. त्याचं प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम नऊ, दहा व अकरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी आदरणीय श्री रामगिरी जयरामगिरीजी महाराज, आमदार राहुल भाऊ ढिकले, उद्धव बाबा निमसे आणि या ठिकाणी स्थानिक नेते यांच्या उपस्थितीत आयोजित केलेला आहे. काय काय म्हणाल मॅडम आपण?
दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी आपल्या परिसरातील श्री रामेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा कलशारोहण व ध्वजारोहण सोहळा आयोजित केलेला आहे.
देवरे आणि त्यांच्या सहकारी महिला भगिनी यांनी खरोखरच म्हणजे हे जे कार्य केलेलं आहे हे वाखाणण्याजोगं आहे. कारण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्या उठण्यासाठी जागा, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली उद्धवबाबांनी त्यांनी. आणि एक परमेश्वराचं स्वरूप या ठिकाणी स्वतः महादेवाचं या ठिकाणी आगमन होईल आणि त्या दृष्टीने या परिसरातील सर्व लोकांना एक हक्काची जागा किंवा सुख दुःख व्यक्त करण्यासाठीची जागा इथं प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल ललिताताई देवरे आणि त्यांच्या सहकारी जेवढ्या महिला भगिनी आहेत त्यांना खरोखर धन्यवाद देतो. आणि समाजसेवा यालाच म्हणतात की कोणतं बी काम करणं सोपं नसतं, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आणि घरोघरी जाऊन लोकांकडे वर्गणी वगैरे जमा करून कोणी इडीच म्हटलं असेल, कोणी पिढीच म्हटलं असेल, तरीसुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारचे विचार न करता ऊन, वारा, पाऊस आणि केव्हा पण वर्गणी वगैरे जमा करून या ठिकाणी भव्यदिव्य असं मंदिर उभं केलं. त्याबद्दल मी सर्व महिला भगिनींचं या परिसराच्या लोकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि मनापासून खरोखर कौतुक करतो. धन्यवाद.
जागतिक न्यूज नेटवर्क व या नेटवर्कचे संपादक राजेंद्र तुकाराम माहेर व महाराष्ट्र प्रतिनिधी यशवंत शिरसाट आपले आभार मानतोय आणि
प्रतिनिधी यशवंत शिरसाट, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.